नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. C E T Cell Maharashtra Group B B M S B H M S दुसऱ्या राऊंडची प्रोसेस सुरू झालेली आहे. ऑनलाईन प्रेफरन्स फॉर्म तीस नऊ ते दोन ऑक्टोबरपर्यंत आहेत. यादी जाहीर होईल चार ऑक्टोबर रोजी आणि जॉईनिंग आहे आपल्याला पाच ऑक्टोबर शनिवार ते नऊ ऑक्टोबर बुधवार या पाच दिवसामध्ये. Seat Matrix जाहीर झालेला आहे. पहिल्या फेरीमध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व जागांचं वाटप झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतली, नॉन जॉईनिंग किंवा जॉईन केल्यानंतरसुद्धा कॅन्सलेशन केलं, अशा जागा आणि नवीन सँक्शन याचा त्यामध्ये समावेश आहे. B M S private तीन कॉलेजेस नव्याने समाविष्ट झालेले आहेत. त्यांचा कोड आहे three one five two, three three nine two आणि थ्री थ्री नाईन थ्री. मागील वेळी जे कॉलेजेस बी एच एम एससाठी होते त्याच्यामध्ये चौदा कॉलेजेस ॲड झालेले आहेत दुसऱ्या राऊंडसाठी. राऊंड तीन व स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडला जाण्यापेक्षा, म्हणजेच पुढील फेऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा का घ्यावा आपण याच सेकंड राऊंडमध्ये प्रवेश? नेमका फायदा काय होतो राऊंड टूमध्येच प्रवेश घेण्याचा आणि काय परिस्थिती आहे शिल्लक जागांची, कसा तयार करावा प्रेफरन्स फॉर्म, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Seat Matrix एक आपण नजर टाकूया. बी एम एससाठी पहिल्या फेरीमध्ये शासकीय बावीस महाविद्यालयातून एक हजार सातशे सत्याऐंशी एकूण जागा उपलब्ध होत होत्या. त्यापैकी स्टेट कॅप म्हणजे वाटपासाठी एक हजार चारशे एकोणीस जागा होत्या आणि त्यामधून सद्यस्थितीत सहाशे ब्याण्णव जागा या दुसऱ्या फेरीसाठी उपलब्ध आहेत. थोडक्यात सहाशे ब्याण्णव विद्यार्थ्यांचं बी एम एसचं स्वप्न शासकीय महाविद्यालयातलं पूर्ण होणार आहे आणि दुसऱ्या राऊंडसाठी जवळपास एकोणपन्नास टक्के जागा शिल्लक आहेत. अदर रिझर्वेशन जे होते ते सत्याहत्तर होते, म्हणजे डिफेन्स, एम के व्ही, त्यातल्या चौतीस जागा शिल्लक आहेत. एकंदरीत गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा प्रवेशाची खूप छान संधी आहे. आता प्रायव्हेट कॉलेजेस, पहिल्या फेरीमध्ये पंच्याण्णव कॉलेजेस होते आणि त्यामधून एकूण सात हजार दोनशे एकसष्ट जागा उपलब्ध होत होत्या.
कॅप स्टेट वाटपासाठी पाच हजार ब्याऐंशी जागा उपलब्ध होत होत्या. आता नवीन तीन कॉलेजेस वाढले आणि त्यामधून दोनशे वीस जागा उपलब्ध झालेल्या आहेत. मग टोटल इंटेक कसा आहे राऊंड टूसाठी? तर एकूण कॉलेजेसची संख्या नाईंटी एट, एकूण उपलब्ध जागा सात हजार पाचशे एकतीस आणि स्टेट कॅपसाठी उपलब्ध होणाऱ्या जागा होतात पाच हजार दोनशे छत्तीस. आणि या राऊंड टूसाठी कॅपच्या बॅलन्स जागा आहे दोन हजार चारशे पंच्याऐंशी, म्हणजे जवळपास अठ्ठेचाळीस टक्के जागा प्रायव्हेट कॉलेजच्या सुद्धा शिल्लक आहेत. I Q कोट्यामध्ये कुणाला इंटरेस्ट असतो तर राऊंड दोनमध्ये आठशे पस्तीस जागा शिल्लक आहेत I Q कोट्याच्या. एकूण जागा आहेत अकराशे अठ्ठावीस आणि बॅलन्स आठशे पस्तीस आहेत. आता पाहूया बी एच एम एसची स्टेज काय आहे ते. बी एच एम एसला राज्यामध्ये एकच गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे. एकूण जागा त्रेसष्ट आणि कॅपसाठी उपलब्ध आहेत पन्नास. तरीही या महाविद्यालयातल्या चाळीस जागा शिल्लक आहेत. हे महाविद्यालय म्हणजे government Jalgaon. B H M S private. पहिल्या फेरीसाठी छत्तीस महाविद्यालयांचा समावेश होता आणि एकूण जागा होत्या अठ्ठावीसशे दहा आणि त्यापैकी एक हजार नऊशे एकोणसत्तर जागा स्टेटमधून कॅपसाठी उपलब्ध होत होत्या. थोडक्यात पंधरा टक्के I Q Kota, पंधरा टक्के ए I Q Kota या जागा वगळून आपल्याला एक हजार नऊशे एकोणसत्तर जागा उपलब्ध होतात. आता राऊंड टू चौदा कॉलेजेस ॲड झालेले आहेत. याच्यातून बाराशे तीस एकूण जागा उपलब्ध होत आहेत आणि स्टेट कॅपसाठी जवळपास आठशे एकसष्ट जागा उपलब्ध होत आहेत. मग दुसऱ्या राऊंडसाठी स्टेटस कसं आहे तर एकूण पन्नास कॉलेजेस, चार हजार चाळीस जागा एकूण आणि कॅपसाठी उपलब्ध होत्यात दोन हजार आठशे चोवीस जागा आहेत. त्यापैकी वीसशे एक्केचाळीस बॅलन्स आहेत, म्हणजे बहात्तर टक्के जागा शिल्लक आहेत. राऊंड वनमध्ये छत्तीसपैकी साठ टक्के बॅलन्स होत्या. आत्ता हे नवीन चौदा कॉलेज वाढलेत आणि म्हणून ह्या जागांची शिल्लक जागांची टक्केवारी बहात्तर टक्केवर जाते. आणि पालक आणि विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, हे जे बी एच एम एसचे चौदा कॉलेजेस आहेत हे नवीन नाहीत. हे सर्व कॉलेजेस मागच्या वर्षीसुद्धा होते. फक्त काटेकोर तपासणीमुळे पहिल्या फेरीत ते आले नसतील आणि आता दुसऱ्या फेरीत त्याचा समावेश झालेला आहे. आपल्याला कॉलेज वाईज, कास्ट वाईज जर सीट मॅट्रिक्सचा अभ्यास करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. आता पाहूया प्रवेशाचे नियम. प्रवेशाच्या नियमांमध्ये राऊंड वन सारखी राऊंड टूला फ्री एक्झिट आहे का, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. सी ई टी सेलने जे आपल्याला माहितीपत्रक दिलेलं आहे त्यातील नियम क्रमांक eleven point two point six point three page बेचाळीस नुसार free exit option available only in round one and round two असा स्पष्ट उल्लेख आहे. पण पेज नंबर फॉर्टी थ्रीवरती rule number eleven point two point seven point सेवननुसार clear mention केलेलं आहे की जे विद्यार्थी दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश मिळूनही घेणार नाहीत त्यांना तिसऱ्या फेरीत भाग घेता येणार नाही. भाग घ्यावयाचा असल्यास त्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करावे लागेल. थोडक्यात इथं या दोन्हीही नियमांमध्ये थोडंसं गोंधळ आहे. मग आपण काय, तर आपण सर्वांनी राऊंड वन सारखी फ्री एक्झिट राऊंड टूसाठी नाही असंच गृहीत धरून आपले पसंतीक्रम भरावेत. म्हणजे काय, प्रवेश मिळाला, नाकारला, आपल्याला दंड, फी आपण भरली होती एक हजार ते सहा हजार, कारण आपण बाहेर फेकलं जातो, नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागेल, तेवढा आपल्याला खर्च येईल. प्रवेश नव्याने प्रथमच मिळाला, राऊंड टूवरून राऊंड थ्रीसाठी अपग्रेडेशन आहे, आपण स्टेटस रिटेन्शन फॉर्म फक्त भरून द्यायचा नाही. राऊंड वनमध्ये प्रवेश मिळाला होता, आपल्याला बेटरमेंट झाली, राऊंड टूमध्ये नवीन ठिकाणी प्रवेश घ्यावाच लागतो, पूर्वीचा प्रवेश हा ॲटोमॅटिक रद्द होतो. परंतु जर आपला र बेटरमेंट झालीच नाही तर मात्र राऊंड वनमधील प्रवेश शंभर टक्के फिक्स असतो, त्याला कोणताही धोका पोचत नाही. मग पसंतीक्रम भरताना थोडक्यात पाहूया. क्लिअर व्हॅकन्सी, व्हर्च्युअल व्हॅकन्सी याकडे लक्ष देऊ नका. आपली नेहमीची पद्धत वापरा. All India rank, state merit list, mark, cut ऑफकडे लक्ष न देता topmost choice to bottom choice असे भरत या. मला काय मिळेल यापेक्षा आपल्या आवडीनुसारच पसंतीक्रम नोंदवा. सीट मॅट्रिक्समध्ये कॅटेगरीसाठी जरी व्हॅकन्सी नसेल तरीही तो प्रेफरन्स फॉर्म आपण भरलाच पाहिजे. राऊंड वनमध्ये आपण प्रवेश घेतला आहे त्यापेक्षा चांगले चॉईस देणं गरजेचं आहे. राऊंड टूमधील प्रवेश आपल्याला घ्यावाच लागतो, म्हणून जो प्रवेश मिळालेला आहे त्यापेक्षा चांगले चॉईस भरणं गरजेचं आहे.
दुसऱ्या फेरीचं वाटप कसं होतं हे आपण समजून पाहू घेऊया. ऑनलाईन व्हर्च्युअल व्हॅकन्सी निर्माण होते. आता कॉम्प्युटरकडं बी एम एससाठी सहाशे ब्याण्णव जागा आहेत गव्हर्नमेंटच्या शिल्लक. मग वाटप सुरू झाल्यानंतर बेटरमेंट झाली की पूर्वीचं काढून घेतलं जातं आणि नवीन वाटप केलं जातं. मग आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की हे सहाशे ब्याण्णव ज्या जागा आहेत तिथपर्यंत मी जाऊ शकतोय का, त्या मला मिळतील का? तर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीमध्ये चॉईस not available असतं तो विद्यार्थी ती जागा घेऊ शकतो. म्हणजे आपल्यावर जेवढे चॉईस not available असतील तिथं ती जागा कमी होऊ शकते. त्याचबरोबर ज्यांच्याकडे बी एच एम एस आहे, B M S B H M S preferences भरले होते, बी एम एस उपलब्ध नव्हतं म्हणून बी एच एम एसचं वाटप झालं, ते विद्यार्थी आता बी एच एम एस सोडतील आणि बी एम एस घेतील. मग प्रायव्हेट कॉलेजेस सद्यस्थितीत तर दोन हजार चारशे पंच्याऐंशी जागा उपलब्ध आहेत कॅपसाठी, मग मला मिळेल का? तर पुन्हा एकदा व्यवस्थित समजून घ्या, आपल्याला प्रवेश मिळतो तो नेमका कशावर अवलंबून आहे, तर आपल्या वरचा विद्यार्थी जे आहेत ते किती विद्यार्थी मला आवडलं नाही म्हणून भाग घेणार नाहीत, मला मनासारखं कॉलेज मिळत नाही किंवा मी रिपीट करीन असे म्हणून प्रवेश नाकारतात, यावरती सर्व अवलंबून असतं. थोडक्यात मला मिळणारा प्रवेश हा आपण फक्त पाहायचं कोण घेत नाही त्याच्यावरती अवलंबून असतं आणि मग तो प्रवेश आपल्याला मिळतो. जॉईनिंगबाबत अत्यंत महत्त्वाच्या सूचना. पाच दिवसाचा वेळ आहे आपल्याला, मंगळवार पाच ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर. सिलेक्शन लेटर डाउनलोड करावं लागतं. बेटरमेंट जर झाली म्हणजे पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला आहे, त्यांनी जरा घाई करायची आणि लगेच पहिल्याच दिवशी पूर्वीच्या कॉलेजवर जायचं, आपली कागदपत्र डी डी वगैरे परत घ्यायचं, तिथली प्रोसेस पूर्ण करायची आणि मग आपल्याला नवीन ठिकाणी जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. नवीन ठिकाणी स्टेटस रिटेन्शन फॉर्म बंधनकारक नाही. राऊंड टूवरून राऊंड थ्रीसाठी अपग्रेडेशनची संधी आपल्याला आहे. आता का घ्यावा सेकंड राऊंडमध्येच प्रवेश? तर राऊंड टूमध्ये प्रवेश घेतला तर राऊंड टूवरून आपल्याला राऊंड थ्रीला जाण्यासाठीची बेटरमेंटची पद्धत आहे, एक संधी उपलब्ध होते. राऊंड तीनपासून मात्र पुढं म्हणजे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये बेटरमेंट नसतेच.
Round तीनपासून पुढे स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये आपल्याला प्रवेश मिळाला, तो आपण घेतला नाही तरीही आपण यंदाच्या प्रोसेसमधून बाहेर पडतो. हा महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा. सर्व स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी एकदाच प्रेफरन्स फॉर्म भरला जातो. स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी नव्याने रजिस्ट्रेशनची सोय नाही आणि गरजेनुसार तीन राऊंड झाल्यानंतर stray vacancy round one two three असे घेतले जातात. आपण जर पाहिलं तर मागील वर्षी पाच स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड घेण्यात आले होते, म्हणजे total B M S B H M एससाठी आठ राऊंड घेण्यात आले होते. पण नियम एकच की तिसऱ्या फेरीपासून तुम्हाला प्रवेश मिळाला, तुम्ही घ्या अथवा नका घेऊ, तुम्हाला प्रोसेसमधून बाहेर काढलं जातं. आणि मग ह्या दुसऱ्या फेरीत आपल्याला काय संधी मिळते, तर आपण दुसऱ्या फेरीत भाग घेऊ शकतो. भाग घेऊन सुद्धा आपल्याला तिसऱ्या फेरीत बेटरमेंटसाठी जाता येतं, हे लक्षात घ्या. आता आपण एक केस पाहूया. मी रिपीटर आहे, मला पुन्हा रिपीट करायचं नाही. मग राऊंड टूमध्ये भरपूर पसंतीक्रम नोंदवा, प्रवेश घ्या आणि पुन्हा एकदा राऊंड टूवरून राऊंड थ्रीसाठी एक संधी आहे, तिचा फायदा घ्या. प्रवेश मिळाला आणि काही कारणामुळं तो आवडलाच नाही किंवा घेतलाच नाही, तरीही आपल्याला तिसऱ्या फेरीत नव्याने रजिस्ट्रेशन करून भाग घेता येतोय. एकंदर काय, तिसऱ्या फेरीनंतर जरी स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडची संख्या जास्त असली तरी त्या कुठल्याही राऊंडमध्ये तुम्हाला भाग घेतल्यानंतर प्रवेश घ्यावाच लागतो. तुम्ही नाही घेतला तर राऊंडच्या बाहेर पडता, हे लक्षात घ्या. आता एखादा विद्यार्थी म्हणेल, मला ठराविकच कॉलेज पाहिजे, मला फक्त गव्हर्नमेंटचंच बी एम एस पाहिजे, ते नाही मिळालं तर मी रिपीट करीन. मग अशा विद्यार्थ्यांनी मात्र फक्त आपल्या आवडीचेच चॉईस भरावेत. प्रत्येक फेरीत नाही मिळालं तरीही आपण पुढच्या फेरीसाठी शंभर टक्के पात्र असता. थोडक्यात तुम्ही स्ट्रे वॅकन्सी वनमध्ये आवडीचे कॉलेज टाकलेत, मिळालं नाही, स्ट्रे वॅकन्सी टूसाठी पात्र, टूमध्ये मिळालं नाही थ्रीसाठी पात्र, असं आपण शेवटच्या राऊंडपर्यंत पात्र असता प्रयत्न करायचा आणि नाहीच मिळालं तर काय, आपण रिपीट करतच आहोत. मग आता पुन्हा एकदा स्ट्रे व्हॅकन्सीसाठी पात्र कोण, एलिजिबल कोण, तर रजिस्ट्रेशन केलेले राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्रीमध्ये प्रवेश न मिळालेले सगळे विद्यार्थी पात्र असतात. मग स्ट्रे व्हॅकन्सीसाठी अपात्र म्हणजे not eligible कोण, तर महाराष्ट्र राज्य group B B M S B H M S पहिली फेरी दुसरी फेरी प्रवेश घेतलेले, अथवा तिसऱ्या फेरीत प्रवेश मिळाला, तुम्ही घेतला नाही तरीही तुम्ही एलिजिबल नाही. त्याचबरोबर all India quota A A C C C, तुम्ही पहिल्या फेरीत जॉईन झालाय, दुसऱ्या फेरीत जॉईन झालाय किंवा तिसऱ्या फेरीत फक्त अलॉटमेंट जरी झाली तरी तुम्हाला महाराष्ट्राच्या स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येत नाही. मग एकंदरीत नियम काय? तिसरी फेरी व त्यानंतर प्रवेश मिळाला आणि तुम्ही जर तो स्वीकारला नाही तर तुम्ही प्रोसेसमधून कायमचे बाहेर पडता. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, यंदा बी एम एससाठी एकूण सोळा कॉलेजेस नव्याने आलेत. चौदा B H M S college पुन्हा परवानगी मिळाली, मंजुरी आली म्हणजेच सर्व तपासण्या झाल्या. संधीचा फायदा घ्या. ॲडजस्टमेंट ही महत्त्वाची आहे. बाहेरच्या राज्यात जाण्यापेक्षा किंवा डीममधून प्रवेश घेण्यापेक्षा आपल्याच राज्यात स्टेट कोटामधून प्रवेश घेणं कधीही चांगलं. फी सवलत आहे म्हणून राज्यातून प्रवेश घेतलाच पाहिजे. पण एकच प्रश्न सतत विचारला जातोय, पेशंट असतील का, कॉलेज कसं असेल? तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, व्यवस्था आहे म्हणून तर परवानगी मिळाली ना. आणि मग तुम्हीच ठरवा ना, नाही मिळालं तर काय, हाच विचार करा. सकारात्मक निर्णय घ्याल हीच अपेक्षा. आणि आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ, मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांनाही लिंक पाठवा. धन्यवाद.